नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. नुकतीच रक्षाबंधन होऊन गेलेले आहे. मग आपल्याकडे भरपूर अशा जुन्या राख्या घरामध्ये पडलेल्या असतात, तर त्याच राख्यांचा आज आपण सुंदर असा उपयोग करून घेणारच आहोत. पण त्याचबरोबर रोजच्या उपयोगात येणाऱ्या भरपूर महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स देखील आज मी तुमच्यासोबत शेअर करते. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारास नक्की शेअर करा. तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाची आणि पहिली टिप्स होते ती म्हणजे बांगडीसाठी. आता भरपूर महिला अशा आहे की ज्यांना हातामध्ये बांगड्या घालण्यासाठी खूप असा त्रास होत असतो, कारण बऱ्याच महिलांचा हात असा फुगलेला असतो, जाड असतो, त्यामुळे कुठलीही बांगडी त्यांना व्यवस्थित परफेक्ट बसत नाही. मग अशा महिला काय करतात की एखादी व्हॅसलिन घेतात किंवा झेंडूबाम घेतात आणि त्यानंतर बांगडी घालायला सुरुवात करतात, पण तरीही त्यांच्या हाताला त्रास होतो, कधी कधी तर रक्तही निघतं. तर असं होऊ नये यासाठी अशा पद्धतीने बांगडी अजिबात घालायची नाही आहे. अगदी सोपी पद्धत तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे अशी कॅरी बॅग आणि सुरुवातीला कॅरी बॅग हाताला घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर बांगडीला व्यवस्थित घालायचं आहे. आता ही झाली घालण्याची पद्धत. आता तुम्हाला जर बांगडी काढायची असेल तर त्यावेळेससुद्धा तुम्ही हीच पद्धत ट्राय करू शकता. खूप इझिली बांगडी निघल्या जाते. प्लीज आपल्या आईला किंवा मावशीला, काकूला, बहिणीला हा व्हिडिओ नक्की पाठवा, कारण बऱ्याच महिलांसोबत असा प्रॉब्लेम होत असतो, तर त्यांना हाताला बांगडी घालण्यासाठी त्रास होऊ नये त्यासाठी त्यांची ही ट्रिक खरंच खूप कामी येणार आहे. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे अशा प्रकारच्या औषधांच्या बॉटलसोबत एक मेजरमेंटसाठीचं असं एक झाकण आलेलं असतं. मग आपण नेहमी हे झाकण वापर झाला की टाकून देतो, त्याचा घरामध्ये काहीच वापर करत नाही. पण अशा झाकणाला आज अजिबात यानंतर अजिबात टाकून द्यायचं नाही आहे, कारण आज आपण खूप छान असा उपयोग या झाकणापासून करणार आहोत. तर बघा, आपल्याला कुठलीही एखादी डिश आपल्याकडे असते किंवा झाकणी असते, मग आपण त्याला कढाईवरती किंवा पातेल्यावरती ठेवतो, परंतु त्याला वरतून धरण्यासाठी काहीच नसतं, डायरेक्टली आपण हातानेच त्याला पकडत असतो. तर बघा, हे जे झाकण आहे हे ग्लू गनच्या मदतीने व्यवस्थित मी अशा पद्धतीने याला चिटकवत आहे. आणि तसंही आपल्या घरामध्ये भरपूर अशी झाकण पडलेली असतात, मग ते टाकून देण्यापेक्षा अशा प्रकारचा वापर तुम्ही नक्की करून बघा, खूप कामी येणारी ही ट्रिक आहे. तर बघा, अशा प्रकारे मी जे औषधांचं जे झाकण आहे ते या ताटलीला व्यवस्थित अशा प्रकारे लावलेलं आहे. म्हणजे ही झाकणी आहे त्याचं वरचं जे अशा प्रकारचं जे टूल्स होतं वरचं हातामध्ये पकडायचं ते तुटून गेलेलं आहे. म्हटलं चला काहीतरी आयडिया याची केली पाहिजे. तर बघा, अगदी व्यवस्थितरित्या हे पॅकही होतं आणि वापरायलाही तुम्ही बघू शकतात खूप छान इझिली याचा वापर आपण करू शकतो. नक्की ट्राय करून बघा, आवडल्यास मित्रपरिवारास देखील शेअर करा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल.
तर बघा, त्यानंतरची अजून महत्त्वाची आणि शेवटची टिप्स होते ती म्हणजे राख्यांसाठी. आता रक्षाबंधन संपले की आपल्या माणसांच्या हातामध्ये, घरातल्या किंवा मुलांच्या हातामध्ये भरपूर अशा राख्या बांधलेल्या असतात. मग काय होतं की त्यातल्या सर्वच राख्या आपण काही हातात ठेवत नाही, एखादी दोन ठेवतो आणि बाकीच्या राख्या ज्या आहेत त्या काढून ठेवतो. तर असं ह्या ज्या राख्या तुमच्या घरामध्ये असतील तर त्या राख्यांना अजिबात टाकून द्यायचं नाही आहे, कारण आज आपण या राखीपासून अतिशय सुंदर असं आपल्या रोजच्या कामामध्ये उपयोग करणार आहोत, ज्याचा की सर्वांनाच फायदा होणार आहे. तर बघा, या ठिकाणी जे राखीचे सर्व काही मणी आहे ते मी काढून घेतलेले आहे आणि तुम्ही ऑब्झर्व केलं असेल राखीच्या आतमधला जो भाग असतो म्हणजे सेंटरमध्ये, त्यामध्ये कधीकधी ओम दिलेला असतो किंवा स्वास्तिक असतं किंवा अदर काही म्हणजे भरपूर असे छान डिझाईनचे सुद्धा खूप छान वर्कवाले सुद्धा फ्लावर्स असतात, फूल असतात, भरपूर अशा वेगवेगळ्या डिझाईन असतात. तुम्ही बघितलेलं असेलच राखीला किती छान बनवलेलं असतं. त्यातलाच एक भाग जो सेंटरचा जो भाग आहे बघा खड्यांचा, तो मी या ठिकाणी काढून घेतलेला आहे आणि त्याचाच आपण या ठिकाणी उपयोग करणार आहोत. तर बघा, आपल्या महिलांकडे भरपूर असे हेअर बँड असतात किंवा मग अशा प्रकारच्या टिकटॉक पिना असतात किंवा साध्या पिनसुद्धा असतात किंवा क्लचर असतात. तर तुम्ही अशा पद्धतीने जो महत्त्वाचा जो छान डिझाईनवाला राखीमधला सेंटरचा जो भाग असतो तो काढून घ्यायचा आहे आणि ग्लू गनच्या मदतीने तर बघा मी या ठिकाणी व्यवस्थित याला चिपकून घेतलेला आहे. सेम तुम्ही हा आतला व्यवस्थित छानवाला जो भाग आहे तो काटेपिनला टिकटॉक पिनला लावू शकतात किंवा क्लचरला देखील लावलं तरीही चालेल किंवा आपल्याकडे रबर बँड असतात त्या रबर बँडला सुद्धा तुम्ही हे अगदी आरामात लावू शकतात आणि दिसायला देखील बघा किती सुंदर दिसतंय. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे काटेपिनसाठी. तर बघा, आपल्या महिलांना काटेपिन ही रोजच लागत असते, कारण आपण साडी पिन केली की त्या पिन साडीला ज्यावेळेस आपण ब्लाऊजसोबत अटॅच करतो त्यावेळेस आपल्याला काटेपिनची गरज लागते. परंतु कधी कधी काय होतं की ही साडी ब्लाऊजमध्ये अडकते किंवा साडीमध्ये अडकून बसते, धागे पूर्ण काटेपिनमध्ये अडकतात. तसं होऊ नये त्यासाठी बघा ह्या ज्या राखीमधले जे मणी आहे ते मी या ठिकाणी घेतले आहे आणि जेवढ्या काही काटेपिन असेल तुमच्याकडे तेवढ्या सर्व काटेपिनला एक एक मणी अशा प्रकारे लावून ठेवायचा आहे. तसंही आपण कधीही कोणतीही काटेपिन घेतो त्यामुळे त्या काटेपिनमध्ये कधीही कपडा अडकू नये यासाठी तुम्ही ही तयारी आधीच करून ठेवायची आहे. तर बघा, राखीचाही रियूज होतो आणि आपलं कामही सोपं होतं. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.